घेऊन मला अतिशय प्रसन्न अतिशय आनंद भगवान विरोबा हा सामान्य माणसाचा देव आहे आणि भगवान विरोबा केवळ महाराष्ट्राचं दैवत नाही महाराष्ट्र असेल कर्नाटक असेल तेलंगणा असेल आंध्र प्रदेश असेल मध्य प्रदेश असेल गोवा असेल सगळीकडनं भाविक इथे येतात धनगर समाजाचा आराध्य दैवत तर आहेच पण सर्व समाजाची लोक हो या ठिकाणी आपल्या मनोकामना पूर्ण करण्याकरता येतात आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी येऊन इथला भंडारा कपाळी लावण्याचं सौभाग्य मला मिळालं धनगरी ढोलाने या ठिकाणी स्वागत झालं आणि घोंगडी देऊन आणि हा अतिशय मानाचा फेटा या ठिकाणी मला मिळाला त्याबद्दल मी खरोखर मंदिर समितीचे आणि आमच्या गोपीचंद पडळकरजींचा देखील मनापासून आभार